Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादीचे नेते अशोकराव शिरामे पुढाकारातून पुसेगावात हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा पुसेगाव जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार श्री अशोकराव सीतारामजी शिरामे यांच्या मार्गदर्शनाखाली व सौ राणूबाई अशोकराव शिरामे, सौ रीना दीपक शिरामे व सौ प्रणिता विनायक शिरामे यांच्या पुढाकारातून महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी सौ सुनंदताई गयाबाराव नाईक, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद हिंगोली ह्या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ कावेरीताई भागोराव पोले, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद हिंगोली, सेनगाव पंचायत समितीच्या उपसभापती सौ अरुणाताई रविभाऊ गडदे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ रत्नमालाबाई खंदारे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष हिंगोली सौ निर्मलाताई पाटोळे, माजी सरपंच पुसेगाव सौ कमलाताई प्रकाश अंभोरे, सौ सारजाबाई खंदारे, सौ आशाताई एकनाथ धामणे, सौ सिंधुताई फटांगळे, माजी सरपंच खिल्लार सौ काकुनाबाई कोंडबाराव शिंदे, सरपंच हानकद्री कौशल्याबाई शालिकराम शिरामे, सरपंच पिंपरी लिंग कांचन राजकुमार पोले, माजी उपसरपंच माजी सरपंच उमरदरी सिंधुबाई पोले, सौ शोभाताई भिकुलाल जयस्वाल ह्या होत्या. सदर कार्यक्रम पारंपरिक व सामाजिक एकोप्याच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील तसेच पुसेगाव परिसरातील मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. महिलांच्या सन्मानासाठी हळदी कुंकू, सौभाग्य साहित्य व भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय अशोकराव शिरामे यांनी महिलांच्या सामाजिक सक्षमीकरणासाठी जिल्हा परिषद स्तरावर राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. महिलांचा सन्मान, संस्कृतीचे जतन व सामाजिक बांधिलकी जोपासणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्ते, महिला बचत गटाच्या सदस्यांनी व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.